नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या मुद्द्यावरून गेले काही काळ महाराष्ट्रामध्ये पुष्कळ विषय सुरू आहे. हा विषय मुख्यतः हिंदी, मराठी, इंग्लिश या भाषांवरून झालेली तूतू मयमय एवढंच आहे. पण या सगळ्यामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचं मूलभूत गाभा काय आहे याकडे मात्र दुर्लक्ष होत आहे. त्याविषयी थोडासा विचार करूया. बदलत्या परिस्थितीनुसार शैक्षणिक धोरणामध्ये देखील काही बदल व्हावेत या हेतूने हे बदल केले गेलेले आहेत. ह्याच्यामध्ये दोन तीन मुद्दे आहेत. एक तर कौशल्ययुक्त मनुष्यबळ हे निर्माण करणं. कौशल्ययुक्त तरुण हे आपल्या जीवनाची वाटचाल करायला सक्षम होतील, आपलं जीवन घडवू शकतील, हे एका बाजूला. आणि देश सध्या जलद गतीनं प्रगती करतो आहे, नवीन नवीन तंत्रज्ञानं येत आहेत. ही तंत्रज्ञानं आत्मसात केलेले तरुण मनुष्यबळ हे पुढच्या कालावधीमध्ये देशाच्या या प्रगतीला आवश्यक राहील, म्हणून हे मनुष्यबळ निर्मिती असा त्याचा दुसरा भाग आहे. त्याच्यामध्ये आणखीन जे मुद्दे आहेत ते म्हणजे भारताचा खरा इतिहास, भारताची मूल्य असे भारताचे विषय शिकवणं आणि भारतीयत्वाचा अभिमान असलेली तरुण पिढी पुढच्या काळात उभी राहणं हाही त्याचा एक उद्देश आहे. चांगले भारतीय नागरिक निर्माण व्हावेत, आपण आपल्या देशाची उपयुक्त असलं पाहिजे असे विचार असलेले नागरिक तयार व्हावेत, त्यातून काही मूल्यनिर्मिती निर्माण व्हावी असाही त्याचा आणखीन एक पैलू आहे. त्यामुळे शैक्षणिक धोरणामध्ये हे सगळे बदल केलेले आहेत. आत्ताचे जे आपले शैक्षणिक ढाचा आहे त्याच्यामध्ये 10+2 असा मुख्य भाग आहे आणि त्याच्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण.
मग पहिलं 10 वर्ष जे आहे ते वय 6 ते 16 किंवा 5 ते 15 असं आहे आणि नंतर 16 ते 18, 18व्या वर्षी त्यांनी उच्च माध्यमिक विद्यालयातनं उत्तीर्ण व्हावं आणि पुढे मग त्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या आवडीनुसार वेगळे वेगळे मार्ग हे अवलंबावेत असं सध्याचं धोरण आहे. नवीन असलेलं धोरण हे 4 भागात विभागलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिलं आहे त्याला फाउंडेशनल म्हटलंय. त्या फाउंडेशनल जो भाग आहे त्याचे देखील 2 भाग केलेले आहे. वय वर्ष 3 ते 6 हे मूलभूत काही विषय, त्याच्यामध्ये अंगणवाडी आणि प्री स्कूल त्यातले विद्यार्थी आहेत. नंतर पहिली आणि दुसरी म्हणजे वय वर्ष 6 ते 8 असे 2 भाग त्या फाउंडेशनल पार्टमध्ये आहेत, जे 8व्या वर्षापर्यंत, तिसऱ्या वर्षापासून 8व्या वर्षापर्यंत हाताळले जाणार आहेत. त्याचा पुढचा भाग जो आहे तो आहे प्रिपरेटरी. त्याच्यामध्ये इयत्ता तिसरी ते पाचवी म्हणजे वय वर्ष 8 ते 11. तिसरा भाग आहे तो मिडल पार्ट, मध्यम भाग त्यांनी म्हटलेला आहे. हे आहे इयत्ता सहावी ते आठवी म्हणजे वय वर्ष 11 ते 14 आणि वय वर्ष 14 ते 18 हे सेकंडरी म्हणजे इयत्ता 9वी ते 12वी असे ह्या संपूर्ण शिक्षा कालावधीचे 4 भाग केलेले आहेत. त्याच्यामध्ये मुख्यतः तिसरा भाग जो आहे मिडल म्हणजे इयत्ता आठवी. इयत्ता आठवीच्या नंतर शिक्षणामध्ये 2 प्रकारे विभाजन केलं जाणार आहे. एक म्हणजे ह्युमॅनिटीज वगैरे असा सगळा विषय आहे. त्याच्यामध्ये एक्स्ट्रा करिक्युलर आणि नॉन एक्स्ट्रा करिक्युलर असे वेगळे राहणार नाही. त्याच्यामध्ये आर्ट्स, ह्युमॅनिटीज त्याच्याशी संबंधित सगळे विषय असतील. ज्याला त्या बाजूला जायचं त्यांनी आठवी नंतर तो त्या बाजूला जाऊ शकतो. आणि दुसरं आहे व्होकेशनल ऑर अकॅडमिक स्ट्रीम्स, की ज्यातून त्याचं प्रत्यक्ष उद्योग, व्यवसाय किंवा असे जे विषय आहेत तो त्या बाजूला जाऊ शकतो. याचा मुख्य उद्देश असा आहे की शाळेमधून मध्येच शाळा सोडणे, ज्याला इंग्रजीमध्ये ड्रॉपआउट्स म्हणतात, हे ड्रॉपआउटचं परिणाम थांबवणं, कमी करणं हा त्याचा मुख्य उद्देश आहे. मग त्यासाठी काही काउन्सिलिंग करता येईल का, काही प्रशिक्षित सामाजिक कार्यकर्त्यांना याच्यामध्ये काही जबाबदारी देता येईल का, असा याच्यामध्ये विचार केलेला आहे. काउन्सिलिंग अशासाठी की मग विद्यार्थ्याची ॲप्टिट्यूड काय आहे, कल कुठल्या बाजूला आहे, तो जर व्होकेशनल किंवा अकॅडमिक बाजूला जाणार असेल तर मग त्याने कुठल्या बाजूला जावं, त्याच्या अंगी कोणते गुण आहेत, त्या गुणांचा ओळख करून त्याला तशा प्रकारे सल्ला, म्हणजे त्याला तशा प्रकारचं एक गायडन्स हा दिला जाईल. दुसरा भाग आहे ज्यांना ह्युमॅनिटीजकडे जायचं आहे, मग तिथे त्याचा कुठला कल आहे, साहित्याकडे कल आहे का, इतिहासाकडे त्याचा कल आहे का, पुरातत्व अशा विषयाकडे त्याचा कल आहे का, की आणखीन कुठल्या तशा प्रकारच्या विषयाकडे कल आहे. त्याप्रमाणे मग त्याचं काउन्सिलिंग करून त्याने कुठल्या दिशेला जावं याविषयी त्याला मार्गदर्शन करावं आणि त्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांना त्याच्यामध्ये जबाबदारी द्यावी, काउन्सिलर्सना जबाबदारी द्यावी आणि त्या विद्यार्थ्याला पुढे न्यावं. त्यातून मग मध्येच सातवी आठवीमध्ये शाळा सोडण्याचं प्रमाण हे कमी होईल. मग त्याच्यामध्ये असलेल्या गुणांचा विकास कसा करता येईल, त्या गुणांचा विकास करण्यासाठी काय काय करावं. मग तो जर ह्युमॅनिटीजच्या बाजूला जाणार असेल तर मग त्याला कुठली पुस्तकं सांगावी, त्याला कुठले थिसिस सांगावेत, त्यांनी काय वाचावं याच्याविषयी त्याला काही मार्गदर्शन हे करावं. त्याला जर टेक्निकल व्होकेशनल बाजूला जायचं असेल तर मग त्याच्या अंगामध्ये कुठले गुण आहेत, ज्या गुणांचा तो विकास करेल आणि आठवीच्या नंतर ते गुण आत्मसात करून हे दोघेही प्रकारचे जे युवक आहेत हे आपल्या जीवनाचा मार्ग हे ठरवू शकतील. तो मार्ग ठरवण्यासाठी त्यांना काउन्सिलिंग किंवा मार्गदर्शन करण्याचा विचार त्याच्यात केलेला आहे. आज आपल्या देशामध्ये या सगळ्याचा विचार होण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये मग अनेक गोष्टींचा विचार केलाय. नाहीतर आज जे आपल्याला शिकवलं जातं त्याच्यामध्ये एक मोगलांचाच इतिहास हा अत्यंत तपशिलात शिकवला जातो. बाबर, बाबराच्या नंतर कोण, हुमायून, मग त्याच्यानंतर कोण, जहांगीर, मग शहाजहान, हे औरंगजेबापर्यंत आपल्याला पाठ असतात. पण अन्य मोठे वंश हे या देशात होऊन गेले. मग चोल आहेत, पांड्या आहेत, गुप्त आहेत, मौर्य आहेत, आहोम वंश आहे, शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, मराठा वंश आहे. लाचित बडफुकन, छत्रसाल बुंदेला, ललितादित्य, कृष्णदेवराय या सगळ्यांचा अभ्यास हा आपल्या शाळांमधून इतिहासातून शिकवला जात नाही. हा देखील शिकवला जावा लागतो, जो भारताचा इतिहास. आपल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अनेक क्रांतिकारक होऊन गेले किंवा विविध मार्गाने अनेक लोकांनी स्वातंत्र्यासाठी प्रयत्न केले. मग सुभाषचंद्र बसू असतील, अनंत कान्हेरे असतील, चापेकर बंधू असतील, रासबिहारी बोस असतील, या सगळ्यांविषयीचा इतिहास हा आज शिकवला जात नाही किंवा थोडक्यात गुंडाळण्यात येतो आणि फक्त काँग्रेस आणि त्यात सुद्धा काही ठराविक 2-3 व्यक्तिमत्व यांच्याविषयी शिकवलं जातं. स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयी पुरेसं शिकवलं जात नाही. लाल बाल पाल यांचा फक्त उल्लेख होतो, त्याविषयी शिकवलं जात नाही. जतींद्रनाथ क्रांतिकारक होऊन गेले, त्यांच्याविषयी माहिती नाही. ही अशी आपली आजची इतिहासाची स्थिती आहे. मग भारतीय शास्त्रज्ञांविषयी आपल्याला किती शिकवलं गेलं? गॅलिलिओ, न्यूटन, आर्किमिडीज, मग त्यातलं त्या आर्किमिडीजचं युरेका युरेका वगैरे ते सगळ्या शाळांमधनं सगळीकडे शिकवलं जातं. पण मग आर्यभट्ट, भास्कराचार्य, चरक, सुश्रुत याविषयी शिकवलं जात नाही आहे पुरेसं. त्यांचा इतिहास हा देखील विद्यार्थ्यांना शिकवला गेला पाहिजे. त्यातूनच आपण भारतीय असल्याचं, आपली एक महान परंपरा आणि इतिहास असल्याचा एक या देशाविषयीचा अभिमान आणि आपलेपणा हा निर्माण होऊ शकेल, असाही एक विषय आहे. भारतीय मूल्य ही देखील आणली पाहिजेत. मग भारतामध्ये देखील असलं मूल्यवर्धन करणारं साहित्य पुष्कळ निर्माण झालं आहे. मग त्याच्यामध्ये पंचतंत्र आहे, त्याच्यामध्ये जातक कथा आहेत, त्याच्यामध्ये हितोपदेश आहे. या सगळ्यातून व्हॅल्यू एज्युकेशन, मूल्यांचं शिक्षण हे देखील दिलं जातं. आणि प्रगती होत असताना जर मूल्यांचा ऱ्हास होत असेल तर मग ती प्रगती फार काळ टिकणार नाही, ती उद्ध्वस्त होईल. हे लक्षात घेऊन भारतीय मूल्य आणि भारतीय साहित्याच्या आधारावर भारतीय मूल्य ही देखील विद्यार्थ्यांना शिकवली गेली पाहिजेत. असा हा पुढचा जो सगळा सेकंडरी एज्युकेशनचा जो भाग आहे इयत्ता 9वीपासून पुढे, तिथे देखील हा सगळा होईल. आपण प्रत्येक वेळेला संविधानाचा विषय करतो, संविधानात काय आहे, संविधानात काय नाही, पण प्रत्यक्ष संविधान हे शिकवलं जात नाही. संविधानामधल्या मुख्य बाबी काय आहेत, संविधान कशासाठी आहे, संविधानाविषयात अनेक विषयात काय म्हटलेलं आहे, जी संविधान सभा झाली 1946 ते 1949 या कालावधीमध्ये, तिथे महत्त्वाच्या चर्चा काय काय झाल्या, त्यावेळचे जे अनेक दिग्गज होते ते काय काय म्हणाले, हे सगळं विद्यार्थ्यांना शिकवणं आवश्यक आहे. म्हणजे एकीकडे कौशल्याची निर्मिती, मग त्याचं तकनिकी कौशल्य असेल, त्याचं व्होकेशनल कौशल्य असेल आणि दुसरीकडे मूल्यांची आणि आपल्या इतिहासाची शिकवण ही देखील दिली जावी. या सगळ्या दृष्टीने हे सगळं नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे आखलं गेलेलं आहे. दुर्दैव असं की या सगळ्याची चर्चा गेल्या 2-2.5 महिन्यात महाराष्ट्रात जी झाली त्याच्यामध्ये या सगळ्याची चर्चा कुठेच नाही. फक्त इंग्लिश, हिंदी का मराठी याच्यामध्ये तू तू मैं मैं होत राहिली. आणि त्यातला खेदाचा भाग असा आहे की सुशिक्षित, सुज्ञ महाराष्ट्रीयन नागरिक, मराठी नागरिक हे देखील या राजकारणाच्या भावनेच्या खेळामध्ये, भावनेच्या राजकारणात फरफटत गेले. मूलभूत गाभ्याची चर्चा कुठेच झाली नाही. ही खेदाची गोष्ट आहे. धन्यवाद.